शिवछत्रपती स्मार्ट होते, सगळ्यांना माहिती आहे. घटना काय घडली आहे? सिद्धीच्या वेढ्यात अडकले, चौसष्ट हजार सैन्य अंगावर येत आहे. कळतंय महाराजांना पन्हाळगडावर? मग अडकूनच का घेतलं? धैर्याच्या कॉन्फिडन्स साठी टाळ्या वाजवतोय आपण, उत्तर बरोबर म्हणून नाही. शहाजी राजेंच्या बाबतीत एक प्रसंग घडला होता, नीट लक्ष देऊन ऐका. शहाजी राजे निजामशहाचे सरदार होते. त्यांनी छोट्या मूर्तजाला मांडीवर घेतलं आणि म्हटले आपणच Nijamshahi चालू. म्हणजे नाव Nijamshahi असणार काय? शहाजी राजांचं राज्य. हे काही या दोन बाकीच्या बघवलं नाही. आदिलशहा आणि Mughal एकत्र आले आणि या दोघांनी मिळून शहाजी राजांवर हल्ला केला आणि दोन शत्रूच्या कचाट्यात शहाजीराजे सापडले आणि स्वराज्याचं त्यांनी बघितलेलं स्वप्न संपलं. ठीक आहे. शिवछत्रपती ज्यावेळी पन्हाळगडावर होते त्यांचा पाठलाग सिद्धी जोहर मिरजेपासून करत होता. Maharaj मिरजेपर्यंत गेले होते, मिरजेच्या गडाला वेढा लावून बसले होते. सिद्धी जोहर येतोय म्हटल्यानंतर महाराजांनी रिट्रीट केलं. रिट्रीट करत पन्हाळ्यापर्यंत आले. अजून मागे आले असते पुण्याच्या दिशेला, राजगडच्या दिशेला, तर काय झालं असतं? इकडे सिद्धी जोहर आणि पुण्यात येऊन बसला होता शाहिस्ते खान. दोन शत्रूंच्या कचाट्यात Maharaj सापडले असते, नेमके तसे जसे शहाजीराजे सापडले होते. शत्रूच्या कचाट्यात सापडण्यापेक्षा जाग्यावर थांबू, भरपूर अन्न गोळा केलं आणि वेढा पडू दिला. Maharaj स्मार्ट होतेच, आपल्याला ती कारण माहित नाही. आता कळली?